गोविंद गोविंद मना लागली या छंद, मग गोविंद ते काया भेद नाही देवातया, आनंदले मन प्रेमे पाझरती लोचन, तुका म्हणे आळी जीवे नुरे जीवे गळी. नमस्कार, मी जान्हवी सावंत. Jai Hari Vitthal सहप्रायोजक Rajbindu, Manke hearing services Pune, green gold seeds, Rajshree lottery आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या विशेष कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज दशमी. आळंदीमधून निघालेला माऊलींचा पालखी सोहळा पंढरपूरमध्ये दाखल झाला. सोबत इतर सर्व संतांच्या पालख्या सुद्धा पंढरपूरमध्ये दाखल झाल्यात. अवघी पंढरी भक्तिमय झाली आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिराला सजावट करण्यात आली आहे. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आता पंढरपूरमध्ये आहे. आज दशमी आहे आणि उद्या आषाढी एकादशी. जे उद्दिष्ट घेऊन ही सगळी वारकरी मंडळी गेल्या महिनाभरापासून आपल्या घरातून लांब होती, ते उद्दिष्ट आता अगदी समीप येऊन ठेपलंय. उद्या आषाढीची पूजा होणार आहे आणि आषाढीच्या या निमित्तानं विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी, पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी, आपल्या माऊलीचं दर्शन घेण्यासाठी ही सगळी वारकरी मंडळी आता पंढरपुरात दाखल झालेली आहेत. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, हे मुख्य मंदिर आहे, विठ्ठल मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर आपण ज्याला म्हणतो पंढरपूरचं. आणि त्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आजपासूनच दर्शन रांगा सुरू झालेल्या आहेत. तुम्ही बघत असाल, खूप मोठी दर्शन रांग आणि लाखोंनी भाविक आज पंढरपूरमध्ये येऊन दाखल झालेले आहेत. दशमी आहे, दशमीच्या दिवशी सुद्धा अनेक भाविक हे पंढरपूरमध्ये असतात. आपण बघताय की खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आहे आणि या गर्दीसाठी आपण प्रयत्न करतोय हे व्हिज्युअल्स सगळे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याकरता. ज्या पद्धतीनं आता या संपूर्ण क्षेत्रामधली जो सगळा हा क्षेत्राचा जो परिसर आहे, हा सगळा परिसर वारकऱ्यांनी फुलून गेलाय. हरिनामाचा जयघोष सुरू आहे, टाळ मृदुंगांचा अखंड निनाद या संपूर्ण परिसरात दुमदुमून गेलेला आहे. दशमी आहे आणि या दशमीच्या दिवशी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळे भाविक पंढरपूरमध्ये येऊन दाखल झालेले आहेत. ज्या पद्धतीनं आता ह्या सगळ्या वारकरी ज्या पद्धतीनं येत आहेत त्या पद्धतीनं मला वाटतं एकादशीपर्यंत खूप मोठ्या प्रमाणात हे सगळेजण या ठिकाणी दाखल होतील पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी, विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी पंढरपूरमधून.
आषाढी एकादशी निमित्त पुण्यामधले चिमुकले वारकरी सजलेले आहेत. पुण्यामध्ये रस्त्यांवर चिमुकल्यांकडून विठू नामाचा गजर करण्यात आला. वारकऱ्यांची वेशभूषा करीत बालवारकरी विठुरायाच्या गजरात रमून गेले. विद्यार्थ्यांनी शाळेतच पुष्टाची पालखी बनवली. बालगंधर्व चौकामधून जय हरीचा गजर करत ही पालखी निघाली. या बालपालखी सोहळ्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी. पाहूयात.
आषाढी एकादशी निमित्त पंढरपुरात सगळ्या पालख्या वारकरी जे आहेत ते दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे आणि राज्यभरामध्ये आषाढी एकादशीचा माहोल आहे. पुण्यात देखील हे सगळे चिमुकले जे आहेत ते आता वारी जी आहे ती त्यांनी अनुभवलेली आहे. दिंडीच्या माध्यमातून त्यांनी जी आहे ती आपली स्वतःची शाळेची जी आहे ती पालखी काढलेली पाहायला मिळते आणि पुण्यातील रस्त्यांवरून त्यांनी प्रवास देखील केलेला आहे आणि हे सगळे चिमुकले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि यांना जे आहे ते यांचे शिक्षक असतील, गुरुजी असतील ते या ठिकाणी घेऊन आलेले पाहायला मिळत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. नेमका काय उद्देश आहे अशा प्रकारची वारी, अशा प्रकारचा माहोल तुम्ही तयार केला?
दररोज सालाबादाप्रमाणे आम्ही प्रत्येक वर्षी रॅली काढतो, जेणेकरून मुलांना त्याची जाणीव व्हावी की आपले साधू संतांनी आपल्यासाठी जे केलेलं आहे त्याचं महत्त्व काय. असं म्हटलं जातं, साधू संता येती घरा तोची दिवाळी दसरा. त्याप्रमाणे लोकांना हा सण दिवाळी दसऱ्याप्रमाणे वाटावा किंवा तो एन्जॉय ते मुलं तुम्ही करताना दिसत असणार. आणि अजून एक म्हटलं जातं, त्यांचं संतांचं महत्त्व, त्यांनी केलेला त्याग, त्यांचं जे शिक्षणाचं महत्त्व आणि समाजाला दिलेली दिशा, जेणेकरून एक आदर्श समाज निर्माण होईल. येणारी पिढी भारतातील तरुण पिढी म्हटली जाते, तर त्या पिढीला संस्कार होणे गरजेचे असतात. ते संस्कार आपल्याला मुलांना आतापासूनच त्यांच्यात रुजवले गेले पाहिजे. त्या उद्देशाने आम्ही ही रॅली आयोजित करीत असतो दरवर्षी.
बाल चिमुकले माऊली, काय माऊली कुठून आलाय तुम्ही? वारीला निघालाय काय? हा, नाव सांग तुझं, नाव सांग.
रुद्रांश हनुमंत पाटील.
बरं, हे आता हे कपडे ड्रेपरी कुणाचे आहे माहितीये का? वारकरी झालाय, वारकरी झालायस का? हे सगळे चिमुकले आहेत, अनेकांनी अशा प्रकारची वेशभूषा परिधान केली. कोणाची वेशभूषा परिधान केली? कोण आहे?
तुकाराम.
संत तुकाराम.
हो.
अच्छा, एखादा अभंग वगैरे येतो का तुला? काय नाही.
नाही.
जय हरी माऊली म्हणत म्हणत नामघोष करत निघाला.
आलो आता.
अच्छा, तुम्ही कोणाची वेशभूषा केली?
विठ्ठलाची.
विठ्ठलाची. दर्शनाला गर्दी होईल आता तुम्हाला उद्या.
हो, उद्याच येणार आहे दर्शन घ्यायला.
अच्छा, तर हे सगळे चिमुकले आहेत ज्यांनी वेशभूषा जी आहे ते अशा प्रकारे परिधान करून जे आहे ते पुण्यातील रस्त्यांवरती वारी जी आहे ती अनुभवलेली पाहायला मिळते. रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.
पंढरपूरला येणारा प्रत्येक वारकरी हा चंद्रभागा नदीमध्ये आवर्जून स्नान करतो. चंद्रभागेच्या निर्मळ पाण्यामध्ये स्नान केल्यानं पापक्षालन होतं असं म्हणतात. आज दशमीच्या दिवशी देखील पंढरपूरमध्ये आलेल्या असंख्य भाविकांनी, वारकऱ्यांनी चंद्रभागा स्नानाचा आनंद घेतला. इथून आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूयात.
चंद्रभागेच्या तिरी उभा मंदिरी देवहा विठेवरी विठ्ठल विठ्ठल जय हरी. नमस्कार, मी आत्ता चंद्रभागेच्या तीरावरती आहे आणि या चंद्रभागेच्या तीरावर तुम्ही सगळेजण बघताय की खूप मोठा वैष्णवांचा मेळा आता चंद्रभागेच्या तीरावर आपल्याला दिसतोय. वारकरी दिंड्या ह्या सगळ्या पंढरपूरमध्ये येऊन दाखल झालेल्या आहेत. आज माऊलींची पालखी देखील पंढरपूरमध्ये आलेली आहे आणि त्याच्यामुळं एक वेगळं उत्साहाचं वातावरण, एक वेगळी ऊर्जा या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला दिसून येते. आत्ता जर तुम्ही बघित असाल चंद्रभागेच्या तीरावर हे सगळे जे वारकरी आहेत, भाविक आहेत, हे या ठिकाणी तीरावरती आंघोळ करताना दिसत आहेत, स्नान करताना दिसत आहेत. चंद्रभागेमध्ये स्नान करणं हे सगळ्यांसाठी महत्त्वाची गोष्ट असते, कारण चंद्रभागेच्या स्नानाचं जे आहे ते परंपरागत महत्त्व आहे. या संपूर्ण गोष्टीला एक संस्कृती आहे. ज्या पद्धतीनं परंपरेचा वारकरी आपण म्हणतो, तो परंपरेचा वारकरी जोपर्यंत चंद्रभागेमध्ये येऊन स्नान करत नाही, त्याच पद्धतीनं तो उठून नामदेव पायरीचं दर्शन घेणार नाही, विठ्ठल मंदिरामध्ये जाणार नाही, तोपर्यंत त्याची वारी पूर्ण होत नाही असं म्हटलं जातं. आणि त्याच्यामुळे आत्ता आपण बघतोय की आत्ता या चंद्रभागेच्या तीरावरती खूप मोठी गर्दी आपल्याला दिसून येते. पुंडलिकानं जो पुंडलिक आहे त्या पुंडलिकाची देखील या ठिकाणी मंदिर आहे, पुंडलिक मंदिर चंद्रभागेच्या तीरावरती, आणि ते पुंडलिक मंदिर आता आपण बघतोय ज्याचंही दर्शन घेताना आपल्याला भाविक आढळत आहेत. आत्ता जर आपण या ठिकाणी बघितलं तर एक फार मोठा जनसमुदाय आपल्याला या संपूर्ण नदी तीरावरती दिसून येतो. आपल्याला बघता येईल की कशा पद्धतीनं एक मोठी गर्दी, वारकऱ्यांची एक मांदियाळी, वैष्णवांचा मेळा हा संपूर्ण या चंद्रभागेच्या तीरावरती आहे. आणि चंद्रभागेच्या तीरामध्ये, चंद्रभागेच्या स्नानामध्ये, या पुण्य पाण्यामध्ये स्नान करणं हे या वारकऱ्यांचं खूप महत्त्वाचं एक ध्येय असतं ज्यावेळेला ते पंढरपूरमध्ये येत असतात. पंढरपूरमधल्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी त्यांना अत्यावश्यकपणे करायच्याच असतात त्या गोष्टीतलं एक म्हणजे या चंद्रभागेच्या तीरावरचं हे स्नान आहे. आणि त्याच्यामुळे आता आपण बघू शकताय की कशा पद्धतीनं या ठिकाणी सगळे वारकरी स्नान करतायत आणि एक मोठा भाग आपल्याला या ठिकाणी दिसतोय. मोठी एक वारकऱ्यांची, वैष्णवांचा एक मेळा या ठिकाणी आपल्याला या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला दिसतोय आणि हे सगळीजण स्नान करतायत आणि या पुण्यस्नानानं त्यांच्या वारीची जी अंतिम स्टेप आहे म्हणा किंवा अंतिम पायरी आहे ती पूर्ण होणार आहे. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी चंद्रभागा तीरावरून.
तर या वारीमध्ये महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे रिंगण आणि आतापर्यंत झालेल्या या रिंगण सोहळ्याची दृश्य छायाचित्रकार जयेश मुणगेकर यांच्या कॅमेऱ्यामधून टिपलेली आहेत. ही विहंगम दृश्य डोळ्यांची पारणं फेडणारी आहेत.
रिंगणाची ही दृश्य आपण पाहतो आहोत. तर झालेल्या रिंगण सोहळ्याची दृश्य छायाचित्रकार जयेश मुणगेकर यांच्या कॅमेरामधून टिपली गेलेली आहेत. विहंगम दृश्य डोळ्यांचं पारणं फेडतायत. अवघे गरजे पंढरपूर चालला नामाचा गजर. पंढरपूरमध्ये सध्या सर्वत्र हरिनामाचा गजर सुरू आहे. भाविक भक्तांचा मळा फुललाय आणि याविषयी सांगतायत आमचे प्रतिनिधी संतोष कुलकर्णी. तर उद्या एकादशी निमित्त संपूर्ण पंढरपूर हे फुलून गेलेलं आहे. या संपूर्ण कार्यक्रमाची, उद्या होणाऱ्या उत्सवाची आजच गर्दी इतकी वाढलेली आहे आणि पंढरपूरमध्ये एक भक्तिमय उत्साहाचं वातावरण आपल्याला दिसून येत आहे. पंढरपूर हे जसं वारकऱ्यांसाठी भक्तिपीठ आहे तसंच ते कलेचं माहेरघर देखील आहे. भजन कीर्तनासाठी लागणारी उत्तम दर्जाची वाद्य पंढरपूरमध्ये मिळतात. पंढरपुरातील सुप्रसिद्ध वाद्य विक्रेते कोकाटे यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आता पंढरपूरमध्ये आहे आणि पंढरपूर जसं भक्तीची पंढरी आहे तसंच ती कलेची देखील पंढरी आहे. आणि आता तर मला असं म्हणावं लागेल की ही पंढरी वाद्यांची देखील आहे. मी ज्या आत्ता दुकानामध्ये बसलोय हे अत्यंत जुनं पुरातन, म्हणजे जवळजवळ मला वाटतं ही चौथी पिढी असेल या संपूर्ण दुकानाची की या ठिकाणी ही वाद्य परंपरा आहे. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून जे वारकरी भाविक आहेत हे या ठिकाणी येतात आणि वाद्य खरेदी करतात. तबला असेल, पखावाज असेल, मृदुंग असेल, अशा अनेक गोष्टी या ठिकाणी उपलब्ध आहेत. वीणा असतील तर त्या घेऊन जातात आणि अत्यंत दर्जेदार अशा पद्धतीची वाद्य या ठिकाणी मिळतात. आपण जाणून घेऊया सरांकडून की काय नेमकं ह्या सगळ्याची परंपरा आहे. स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रामध्ये. पंढरपूरची वारी आता समाप्त आहे, उद्या आषाढी आहे आणि खूप गर्दी आहे, पण तरीसुद्धा तुमच्या बिझी शेड्यूलमधून थोडासा वेळ. तुमचं नाव सांगा आणि किती वर्षांची ही परंपरा तुम्ही जोपासली आहे?
मी ज्ञानेश्वर नामदेव कोकाटे, विणे गल्ली. आमचं 4 पिढ्याचा विण्याचा व्यवसाय आहे. विणे तयार करणे, विणे विकणे हा आमचा मूळ व्यवसाय आहे. 4 पिढ्यापासून आम्ही विणे विकतो. विणा म्हणजे हा नारदाचं वाद्य आहे, सरस्वतीचं वाद्य आहे. तो विणा तुकाराम महाराजांनी कीर्तनामध्ये वापरला. तोच विणा दिंडीमध्ये, कीर्तनामध्ये, भजनामध्ये, पायी दिंडीमध्ये विणा असल्याशिवाय कोणतीही दिंडी निघत नाही, कोणतीही भजन होत नाही. विण्याला त्यासाठी महत्त्व आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यातून लोक येतात, जास्तीत जास्त कर्नाटकातून लोक जास्त येतात.
कर्नाटक, कारण कानडा विठ्ठल हा मूळ विठ्ठल हा कर्नाटकाचा आहे आणि कर्नाटक पंढरपूरपासून जवळ आहे, त्यामुळे कर्नाटकी माणसं जास्तीत जास्त ह्याच्यामध्ये सहभाग आहेत.
नक्कीच खूप छान अशी माहिती आपल्याला आजच्या या निमित्तानं मिळालेली आहे आणि मला असं वाटतं की ज्यांना आवड आहे या सगळ्या गोष्टींची त्यांनी एकदा या ठिकाणी पंढरपूरमध्ये आल्यानंतर कोकाटेंच्या या दुकानामध्ये <laughs> यायला काही हरकत नाही. पण छान अशी माहिती आज आपल्याला मिळालेली आहे. आषाढी वारी आहे उद्या, आज दशमी आहे, उद्या एकादशी आहे आणि खूप मोठी गर्दी पंढरपूरमध्ये दिसते. त्यामुळे या ठिकाणी सुद्धा या वीणा गल्ली या संपूर्ण परिसराला म्हटलं जातं, त्यामुळे या वीणा गल्लीत सुद्धा खूप मोठी गर्दी आपल्याला दिसून येते. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी पंढरपूरमधून.
बुधवारी संपन्न होणाऱ्या आषाढी एकादशी निमित्त छत्रपती संभाजीनगर पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. वाळूज या ठिकाणी असलेल्या छोटे पंढरपूर परिसरामध्ये दरवर्षी मोठ्या प्रमाणात भाविक पांडुरंगाच्या दर्शनासाठी येत असतात. यावर्षी देखील मोठ्या प्रमाणात भाविक येणार आहेत आणि त्यामुळे संभाजीनगर पोलिसांनी मागील वर्षाच्या तुलनेत 20 CCTV कॅमेऱ्यांची वाढ केली आहे. यामुळे आता जवळपास 50 कॅमेऱ्यांद्वारे या ठिकाणी पोलीस पेट्रोलिंग करणार असून 2 ड्रोन कॅमेरा देखील या परिसरामध्ये नजर ठेवणार आहेत. या ड्रोनची पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांच्या उपस्थितीमध्ये चाचणी देखील करण्यात आलेली आहे. छोट्या पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी आषाढी एकादशी निमित्त पंचक्रोशीतील लाखोंच्या संख्येने भाविक हे पंढरपूरमध्ये दाखल होत असतात. त्यामुळे त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोलिसांनी यंत्रणा वाढवली आहे. आषाढी एकादशी निमित्त मध्य रेल्वे विभागानं अकोल्याहून पंढरपूरसाठी स्पेशल गाडी सोडली आहे. अकोल्याचे खासदार अनुप धोत्रे यांनी या गाडीला हिरवा झेंडा दाखवलाय. वारकरी भाविकांची होणारी गर्दी पाहता बस स्थानकावर गर्दी होऊ नये यासाठी प्रवाशांच्या सोयीसाठी आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर इथे गाडी सोडण्यात आली आहे. आषाढी एकादशीच्या उत्सवासाठी पंढरपूरमध्ये वैष्णवांचा मेळा जमलाय. विठ्ठलाच्या दर्शनासाठी भाविकांनी पंढरपूरमध्ये गर्दी केली आहे. यातील काहींनी जय महाराष्ट्रकडे आपल्या भावना व्यक्त केल्यात, पाहूयात.
आज मी 25 वर्ष इथे वारी करते आणि आम्ही आळंदी ते पंढरपूर अशी गेली कित्येक वर्ष वारी करतो, पण आता 100 लोक आम्ही पहिले चालतो आणि मग आमच्या धर्मशाळा आहे श्रीराम मठ म्हणून, तिथे जवळजवळ शेवट आत्ता नवमीपर्यंत आम्ही 250 लोक होतो आणि मग आम्ही पूर्ण वारी ही आता नगर प्रदक्षिणा वगैरे करून झाली, आता आम्ही आमच्या धर्मशाळेत परत जाणार आहोत.
गेल्या वर्षी माझी पहिलीच वारी होती. दत्त देवस्थान सासणे या वारीमध्ये मी केली, पण खूप छान अनुभव आला आम्हाला.
हिंगोलीच्या नरसी नामदेव श्री क्षेत्र प्रतिपंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संत नामदेवाच्या नरसी नगरीमध्ये आषाढी एकादशी निमित्त मंदिर संस्थान आणि प्रशासनाच्या वतीने आषाढी यात्रोत्सवाची जय्यत तयारी करण्यात येते. भाविकांना वेळेत दर्शन घेता यावं, भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी मंदिर संस्थानच्या वतीने महिला पुरुष असे एकूण 500 स्वयंसेवक सेवेसाठी राहणार असल्याचं संस्थांकडून सांगण्यात आलंय. महापूजेनंतर भाविकांना दर्शनाचा लाभ घेता येणार आहे. भाविकांना सुरळीतपणे रांगेत दर्शन घेता यावं यासाठी मंदिर परिसरामध्ये ठिकठिकाणी लहान मोठे 3 मंडप टाकून दर्शन बारीची व्यवस्था मंदिर परिसरामध्ये संस्थांच्या वतीने करण्यात आली आहे. दर्शनासाठी आलेल्या सर्व भाविकांना माणिक लोडी या भाविकाकडून चहापाणी, साबुदाणा खिचडी, फराळाची व्यवस्था करण्यात येणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील श्री सद्गुरू श्रीधर महाराज संस्थान घाटपुरी येथील पायी दिंडीमध्ये एक हरिण देखील सहभागी झालाय. तब्बल 10 किलोमीटर पर्यंत हे हरिण हरिनामाचा गजर ऐकत या दिंडीमध्ये सहभागी झालं. विठ्ठलाच्या ओढीने वारकऱ्यांसह वन्य प्राणी देखील पंढरपूरकडे आकर्षित होत असल्याचं या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओकडे पाहून बोललं जात आहे. आषाढी एकादशीसाठी संभाजीनगरमधून बस सोडली जाणार आहे. भाविकांसाठी एकूण 110 बसेस सोडल्या जाणार आहेत. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र पंढरपूरच्या आषाढी एकादशी यात्रेसाठी यंदा छत्रपती संभाजीनगरहून 110 ST बस सोडण्यात येणार आहेत. भाविकांनी मागणी केली तर थेट गावातून बस सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. वारकरी भक्तांसाठी आता थेट गावापर्यंत बसेस जाणार असल्यामुळे ग्रामीण भागातून राज्य परिवहन महामंडळाच्या या आषाढी वारी उपक्रमाला चांगला प्रतिसाद मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय. आषाढी एकादशी दिवशी महापूजेच्या वेळी विठ्ठलाला बंगळुरूहून मागवलेला अंगरखा, अंगावरील शेला, सोळ तर रुक्मिणी मातेला पट्टू सिल्क साडीचा पोशाख परिधान केला जाणार असल्याची माहिती मंदिर समितीचे सहाध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली आहे.
भगवंताची अंगारिका आहे, हे खास बेंगलोरहून आणलेलं आहे व याच्यावरचे जे सगळं आपण नक्षीकाम पाहत आहेत हे सगळं हाताने केलेलं आहे. त्यानंतर हे सवळं आहे, अतिशय बेंगलोरी सिल्कचं सवळं आहे, अतिशय सुंदर सवळं आहे. हे देवाच्या अंगावरचा शेला आहे, हे सुद्धा हे सर्व बेंगलोरहून आणलेलं आहे. आणि ही पट्टू सिल्कची साडी आहे आणि ही साडीसुद्धा बेंगलोरहूनच आणलेली आहे.
Jai Hari Vitthal सहप्रायोजक Rajbindu, Manke hearing services Pune, green gold seeds, Rajshree lottery आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या विशेष कार्यक्रमात दररोज भाविकांना प्रश्न विचारले जातात आणि अचूक उत्तरं देणाऱ्या भाविकांना राजबिंदू, ग्रीन गोल्ड सीड्स आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक यांच्या वतीने आकर्षक बक्षिसं देण्यात येतात. पाहूयात.
Jai Hari Vitthal. आजच्या प्रश्नमंजुषेमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज पुन्हा एकदा माझ्यासोबत ही सगळी वारकरी मंडळी आहेत जी आष्टी या ठिकाणाहून आलेली आहेत आणि आपण त्यांना प्रश्न विचारणार आहोत. जे वारकरी योग्य उत्तर देतील त्यांना आपण देणार आहोत एक छोटंसं भेट आणि ते सुद्धा आमच्या राजबिंदू, ग्रीन गोल्ड सीड्स आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक यांच्या वतीनं. चला तर मग सुरुवात करूया. माऊली, मी प्रश्न विचारेन, ज्यांना उत्तर येत आहे त्याने हात वर करा, उत्तर फोडू नका, नाहीतर मग तो प्रश्न कॅन्सल करायला लागेल. चालेल? चला आता मी पहिला प्रश्न विचारतोय सगळ्यांसाठी, तुम्हाला सगळ्यांना येईल. पालखी पंढरपूरमध्ये पोहोचते ती तिथी कोणती आहे? पालखी पंढरपूरमध्ये येते ती तिथी कोणती आहे? कोणाला माहिती आहे? या इथे या, इथे या. नाव सांगा तुमचं,
भाऊसाहेब भगवंत नलगे, आष्टी तालुका, जिल्हा बीड.
कुठून आले, आता उत्तर सांगा, कोणत्या तिथीला पोहोचते?
अष्टमीला ते दसमीला.
दशमीला. तुम्ही मगासपासून दशमी म्हणून आता कुठं अष्टमी आली? तर दशमीला पालखी पंढरपूरमध्ये पोहोचते. अगदी योग्य उत्तर आहे. आपण आमच्या राजबिंदूच्या वतीनं हे एक छोटीशी गिफ्ट. चला आता पुढचा प्रश्न आपण घेऊया. विठ्ठल मंदिरामध्ये आता स्त्रिया ज्या आहेत त्यांनी प्रयत्न करा, विठ्ठल मंदिरामध्ये कोणत्या पायरीचं आपण दर्शन घेतो? या सांगा तुमचं नाव,
उषा उद्धव वांडेकर, लोणी सैदमीर, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
कुठून आलात, आता उत्तर सांगा.
नामदेव पायरीचं दर्शन घ्या.
नामदेव पायरीचं दर्शन घेऊन या वारीची त्या ठिकाणी परिपूर्णता होते. तर तुम्हाला आमच्या महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या वतीनं ही छोटीशी छत्री. अभिनंदन तुमचं, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. आता पुढचा प्रश्न, माऊलींचा जो पालखी सोहळा आहे हा पालखी सोहळा किती जिल्ह्यांमधून जातो? किती जिल्ह्यांमधून माऊलींचा पालखी सोहळा जातो? कोणाकोणाला येतोय? कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमधून आलो आपण? नाही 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 नाही, तीन तीन. कोण म्हणलं तीन? या इकडे या. नाव सांगा तुमचं, कुठून आलात,
बाबासाहेब बनशी शिंदे, लोणी सैद, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
सांगा तीन जिल्हे कोणते?
नाशिक, नाही, Pune, सातारा आणि सोलापूर.
नाही नाही, हा अगदी बरोबर. Pune, सातारा आणि सोलापूर या तीन जिल्ह्यांमधून माऊलींचा पालखी सोहळा जातो. अभिनंदन तुमचं. आमच्या ग्रीन गोल्ड सीड्स कडून ही छोटीशी गिफ्ट. चला आता आता एक प्रश्न राहिला, एक प्रश्न राहिला. माऊलींच्या रथापुढे किती दिंड्या असतात? रथाच्या पुढे किती दिंड्या असतात? माऊलींच्या रथापुढे, माऊलींच्या रथापुढे पुढे किती असतात? कोणाला माहिती आहे? नाही, नाही, नाही. कोणाला येत नसेल तर सांगा, आपण पुढे जाऊया. बरं, याचं उत्तर आहे 27. पुढे जाऊया. माऊलींच्या गुरूंचं नाव काय? माऊलींच्या गुरूंचं नाव काय? या, बरोबर आहे. या, तुमचं नाव सांगा.
नवनाथ महादेव वाळके, लोणी सैदमीर, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
बरं, आता नाव सांगा त्यांचं, गुरूंचं.
गुरूंचं नाव
निवृत्तीनाथ.
निवृत्तीनाथ, अगदी बरोबर. आपल्या भावाकडूनच त्यांनी शिक्षण घेतलं माऊलींनी. निवृत्तीनाथ हे त्यांचे गुरु होते. राजबिंदूकडून हे छोटंसं गिफ्ट तुम्हाला. अभिनंदन, जोरदार टाळ्यांनी यांचं स्वागत करा. आणि त्याबरोबरच प्रश्नमंजुषे तिथेच थांबतोय. धन्यवाद.
आमुची मिरासी पंढरी, आमुचे घर भीमातीरी, पांडुरंग आमुचा पिता, रखुमाई आमुची माता, भाऊ पुंडलिक मुनी, चंद्रभागा आमुची बहिणी, तुका जुनाट मिराशी ठाव दिला पायांपाशी. Jai Hari Vitthal. सहप्रायोजक Rajbindu, Manke hearing services Pune, green gold seeds, Rajshree lottery आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक. या विशेष कार्यक्रमात आज इतकंच. रामकृष्ण हरी.